आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे. आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क 9850139023.
छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन करून ज्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आम्ही सगळे काम करतो ते राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, आजच्या या कार्यकर्ता मेळावा आणि पक्षप्रवेशासाठी उपस्थित असलेले पुत्र नामदार भरत शेठ गोगावले, या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ थोरवे, जिल्हा प्रमुख संतोष शेठ भोईर, संपर्क प्रमुख विजूभाऊ पाटील, भाई शिंदे, भाई गायकर, उल्हास भोरके, शशी देशमुख, विनोद साबळे, पंकज पाटील, सुनील पाटील, नीलमताई चोरगे, सुप्रियाताई साळुंके, शिवराम बदे, प्रसाद थोरवे, संदेश पाटील, संदीप पाटील, प्रिया जाधव, संतोष मालकर, रोशना मोडवे आणि ज्यांनी आता शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला ते कुलदीप शेंडे, दिलीप जाधव, संदीप पाटील, राजन घोसाळकर, त्यांच्याबरोबर प्रवेश करणारे असंख्य यांचं मनस्वी शिवसेना पक्षामध्ये स्वागत करतो. आणि या मेळाव्याला उपस्थित असलेले शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, ज्यांच्या नावाचा उल्लेख माझ्याकडून चुकून राहिला असेल ते माझे सर्व सहकारी, सर्व शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण काम करत असताना राज्यामध्ये सर्वाधिक कोणत्या पक्षामध्ये प्रवेश होतो आपण जर पाहिलं आणि कार्यकर्ते कोणत्या पक्षाला पसंती देतात हे जर पाहिलं तर शिंदेच्या नेतृत्वाखाली बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना या राज्यामध्ये काम करते आणि त्याला सर्व पण पसंती असेल ती कार्यकर्त्याची ते शिवसेना पक्षाला पसंती आहे. आजची परिस्थिती अशी झालेली आहे की असंख्य कार्यकर्ते, असंख्य इतर पक्षातील पदाधिकारी प्रवेश करू इच्छितात, परंतु कामाच्या व्यापामुळे शिंदे साहेबांना देखील वेळ नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली. भरत शेठला यायला या ठिकाणी उशीर झाला. भरत शेठ बाळासाहेब भवनला होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश त्या ठिकाणी होते. एकंदरच या राज्याचं उद्याच्या निवडणुकीचं जर चित्र आपण पाहिलं, येणारा जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका या निवडणुकीच्या माध्यमातून शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्ष हा आता राज्यामध्ये एक नंबरला आपल्याला दिसेल आणि ते चित्र आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये दिसेल. आणि म्हणून कार्यकर्त्यांना माझी विनंती राहील की आपण पक्षामध्ये येतो, पक्षामध्ये काम करतो, मोठ्या अपेक्षेनं आपल्या आपल्या परिसरातील विकास कामाच्या संदर्भामध्ये देखील आपण मागणी करता, परंतु हे सगळं होत असताना स्थानिक पातळीवरती जो खऱ्या अर्थानं शिवसैनिक आहे तो आपल्याबरोबर काम करतो, त्याला बरोबर घेऊन सगळ्या विकासात्मक कामाबरोबर आपण त्याला बरोबर घेऊन देखील काम करायचं. निवडणुका लढवत असताना मी देखील जवळपास 9 निवडणुका लढवल्या, 5 महापालिकेच्या, 1 विधानसभा, 3 लोकसभा, आणि या सगळ्या निवडणुका लढवत असताना किंवा निवडणुकीला सामोरं जात असताना गेल्या 30 वर्षाच्या माझ्या राजकीय जीवनातील कारकिर्दीमध्ये मी असंख्य कार्यकर्ते पाहिले आणि कार्यकर्त्यांच्या बळावरतीच खऱ्या अर्थानं पक्ष मोठा होतो, आमच्यासारखे कार्यकर्ते मोठे होतात. आणि या परिसरामध्ये काम करत असताना गेल्या जवळपास 11 वर्षाच्या माझ्या खासदारकीच्या कालावधीमध्ये, त्या अगोदर जवळपास संपर्क प्रमुख म्हणून मी मनोहर जोशी यांच्या नेतृत्वाखाली या परिसरामध्ये ते संपर्क प्रमुख होते, मी सहसंपर्क प्रमुख म्हणून काम केलं आणि म्हणून त्यांच्याबरोबर एक काम करण्याचा मोठा योग मला देखील मिळाला. आणि आपण सगळेजण शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निर्णय घेतल्यानंतर आपण विकासात्मक कामं कशी असतात, आपल्या परिसराचा कायापालट कशा पद्धतीने होतो हे आपण पाहिलेलं आहे. महेंद्र शेठ थोरवे यांच्या नेतृत्वाखाली या परिसरामध्ये आमदार म्हणून काम करत असताना स्वातंत्र्यानंतर या राज्याची निर्मिती झाल्यानंतर जेवढे आमदार झाले असतील आणि त्यांची कामाची तुलना आणि महेंद्र शेठ थोरवेंच्या कामाची तुलना जर आपण केली तर सर्वाधिक विकासात्मक काम या तालुक्यामध्ये झालं. निवडणुकीच्या भूमीवरती लढत असताना किंवा निवडणुकीला सामोरं जात असताना त्या विकासात्मक कामाचा फायदा देखील झाला. नकारात्मक अनेक जण बोलत होते निवडणुकीच्या माध्यमातून. आम्ही लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं गेलो. सुनील पाटीलनी त्यांच्या भाषणामध्ये या ठिकाणी सांगितलं सुनील, परंतु आम्हाला खात्री होती आम्ही कामाच्या जोरावरती, केलेल्या कामाच्या जोरावरती, लोकसंपर्काच्या जोरावरती या निवडणुकीमध्ये 100% विजय होईल ही खात्री होती. कुणी किती काही बोलू द्या, परंतु मी महेंद्र शेठ थोरवेंना सांगत होतो निवडणुकीला सामोरं जात असताना की या निवडणुकीमध्ये किती कुणी काही वल्गना केल्या, कुणी किती अप्रचार केला तरी महेंद्र शेठ थोरवे 100% आमदार होणार मी सांगितलं होतं. आणि ते आमदार झाले मागच्या कामाच्या जोरावरती, लोकांच्या जोरावरती. माझ्यापेक्षा त्यांचा स्वभाव थोडा वेगळा आहे, ते फटक्याने बोलून जातात, कार्यकर्त्याला बोलतात, कारण शेवट प्रेम केलेलं असतं तो बोलतो. परंतु मी तुम्हाला सांगतो, काम प्रचंड केलेलं आहे त्यांनी आणि कामाच्या जोरावरती, लोकसंपर्काच्या जोरावरती निवडणुकीमध्ये अनेकांनी पैंजा लावल्या, अनेकांनी मला तर अनेक जण सांगत होते, मी भरत शेठ एकविरा देवीला कधी देखील खरं तर फंड राज्य सरकारच्या माध्यमातून गेला नाही. मी शिंदे साहेबांना विनंती केली, ज्यांचे आराध्य देवते कुलस्वामिनी त्यांनी फंड दिला नाही, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून तुम्ही फंड त्या ठिकाणी द्यावा. आणि शिंदे साहेबांनी माझी विनंती मान्य केली आणि जवळपास 85 कोटी रुपयाचा निधी हा शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी दिला. आणि त्याच्या भूमिपूजनाला माननीय शिंदे साहेबांना मी त्या ठिकाणी नेलं होतं एकविरा देवीच्या गडावरती. आणि भूमिपूजन केल्यानंतर आम्ही शिंदे साहेब मला म्हणले की आपण इर्शरवाडीला जाऊ, ते काम पूर्ण झाले, त्याचं वाटप करायचं आहे. आणि गाडीतून जात असताना मला म्हणत होते की महेंद्रच्या बाबतीमध्ये अनेक लोक वेगवेगळ्या भूमिका सांगतात किंवा वेगवेगळ्या सांगतात, काय होईल त्या निवडणुकीचं? मी म्हणलं कुणी किती काही सांगू द्या, महेंद्र शेठ 100% आमदार होणार. मी त्यावेळी साहेबांना सांगितलं. मी कामाच्या जोरावरती केवळ शेवट प्रामाणिकपणे 2 वर्षामध्ये या तालुक्यामध्ये कर्जत असेल, खालापूर असेल किंवा खोपोलीचा या परिसर असेल, प्रचंडपणे निधी महेंद्र शेठनी आणला. खरं तर भरत शेठचं मंत्रिपद हुकलं मागच्या टर्मला, एक मोठी संधी बरं पहिल्या टर्ममध्ये भरत शेठला मिळाली होती आणि मिळालेली संधी सोडण्याचं काम खरं तर कुणी करत नाही. खरं मिळालेली मंत्रिपदाची संधी सोडण्याचं काम दुसऱ्यासाठी, संघटनेसाठी, पार्टी मोठी होती आणि पार्टी मोठी होत असताना त्याचा त्यामध्ये त्याग करणारं कुणी असेल तर भरत शेठ असेल, मी त्याचा साक्षीदार आहे. मी पत्रकारांच्या समोर सांगतो, डॉक्टर श्रीकांत शिंदे माझ्याबरोबर होते दिल्लीला आणि यादी आली मंत्रिमंडळाची रात्री, कुणाकुणाला मंत्रिपद करायचं. मी श्रीकांतला विचारलं की कुणाचं कुणाला भरत, मी पहिलं विचारलं भरत शेठचं नाव आहे का, तर यादीमध्ये भरत शेठचं नाव होतं. सकाळी पाहिलं तर भरत शेठचं नाव नाही, दुसरंच मंत्रिपद झालं. मग मी माहिती घेतली तर भरत शेठनी स्वतः त्या बाबतीमध्ये रात्री जवळपास 3-3:30 वाजता साहेबांना सांगितलं, जर पक्षाच्या बाबतीमध्ये कुणाला संधी देण्याच्या संदर्भामध्ये जर दुमत होत असेल तर मी त्याच्यामध्ये त्यागाची भूमिका करतो आणि तो त्याग खरं तर भरत शेठनी केला. आज भरत शेठ कॅबिनेट मंत्री झाले, त्याचा सर्वाधिक आनंद आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. तळागाळामध्ये राहून सर्वसामान्य माणसासाठी काम करणारा, एक स्वतःला कधी नेता समजला नाही, कार्यकर्ता म्हणून कार्यकर्त्यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करणारा भरत शेठ आज राज्यामध्ये मंत्री होतोय. अनेकांना न्याय देण्याची भूमिका भरत शेठनी घेतली. खरं तर भरत शेठ, तुम्ही इथं येण्याच्या अगोदर व्यासपीठावरती आमच्या संदीप पाटीलनी सांगितलं होतं की या खोपोलीच्या नगरपालिका क्षेत्रामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून अनेक मदतीची अपेक्षा केलेली आहे, त्याचा उल्लेख महेंद्र शेठ नक्की करतील, परंतु तुम्ही मंत्री म्हणून ती बाब जर लक्षात घेतली तर शक्यतेने ते होण्यासारखं काम आहे. आपण केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ते काम चांगल्या पद्धतीने करूया एवढंच या निमित्तानं सांगतो. संदेश पाटीलनी एका गोष्टीचा उल्लेख केला, ते मात्र मी आवर्जून तुम्हाला सांगतो. गेल्या आठवड्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपले सगळ्यांचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे मिसिंग लिंक होते. ती संकल्पना खरं तर शिंदे साहेबांची आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ते काम पूर्णत्वाला नेते. त्याचा पाहणी दौरा होता, मी साहेबांच्या बरोबर होतो आणि त्या त्या ठिकाणी असणाऱ्या उंबरखिंडच्या बाबतीमध्ये उल्लेख खरं तर त्यामध्ये झाला. छत्रपती शिवरायांची लढाई त्यामध्ये झाली होती. कर्तबल खान 1661मधचा तो 3 फेब्रुवारी 1661चा तो इतिहास आहे आणि त्याच्यामध्ये छत्रपती शिवरायांचा विजय झाला होता. ती 6 किलोमीटर त्या बोगद्याचा जो टन्नल आहे, अति उंच असणारा तो ब्रिजचा पुलाचा भाग आहे, तर त्या ठिकाणी पर्यटक कशा पद्धतीने येतील आणि पर्यटकांना पाहण्यासाठी प्लस तिथून 6.5 किलोमीटर एक रस्ता काढून तिथं जास्तीत जास्त शिवप्रेमी आणि पर्यटक येईल, त्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सूचना दिलेल्या आहे. आणि म्हणून संदेशला सांगतो, तू जे व्यक्त केलं ते आपल्या नेत्यांनी या अगोदर देखील राज्याच्या दृष्टिकोनातून ती मागणी अगोदरच त्यांच्या लक्षामध्ये आलेली आहे आणि नक्कीच ते काम होईल. त्या माध्यमातून मोठ्या संख्येनं पर्यटक आणि शिवप्रेमी देखील येतील. मी ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला त्यांना खात्री देऊ शकतो, शिंदेसाहेब एक असे नेते आहेत, ते स्वतःला कधी देखील नेता मानत नाही, पण कार्यकर्त्यांना बळ देणारा व्यक्ती, कार्यकर्त्यांच्या पाठीमागं राहणारा, अहोरात्र काम करणारा व्यक्ती म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण काम करत असताना पुढच्या कालावधीमध्ये नगरपालिकेच्या खोपोलीच्या निवडणुका असतील, पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, या निवडणुका डोळ्यापुढे ठेवून आपल्याला एक चांगलं काम करायचं आहे. मला खरं तर पिंपरी चिंचवडला 7चा कार्यक्रम होता. मी काल महेंद्र शेठला सांगितलं की मी तो कार्यक्रम अगोदर घेतला होता आणि त्या कार्यक्रमाला मला जायचं आहे, म्हणून मी अगोदर बोलायला उभा राहिलो. तुम्हाला सगळ्यांना मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो. आपले सगळ्यांचे मंत्री, या नगरीचे, या रायगड भूमीचे सुपुत्र भरत शेठ गोगावले यांचं मनस्वी.